हां, हात जोडून राम राम करून नाव सांगा पूर्ण.
राम राम. आतापर्यंत आमच्याकडे पाऊस नव्हता आणि आम्ही आहोत तुळजापूर तालुक्याचे, गाव तुळजापूर तालुका, गाव देवशिंगा आणि नाव किसन यंकाप्पा कुसळकर आणि शेती आम्हाला पाच सहा एकर.
नाव शेती
आतापर्यंत पाऊस नव्हता.
आज
आता थोडा पाऊस काल झाल्यामुळं थोडा आम्ही सुरुवात केली. आता आतापर्यंत पाणी प्यायला सुद्धा नव्हतं.
गटातच आम्ही. गटातलं नाव माझं लक्ष्मी किसन कुशाळकर. मी सचिव म्हणून काम करते गटात. आम्ही शेत शेत आहे आम्हाला एक पाच सहा एकर. शेती करायला लागला, पण पावसामुळं वाट बघत बसला, पाऊस नाही. भाजीपाला सगळं माळवं ताळवं विकत खायला लागलं. पा पाणी नसल्यामुळं प्यायला पाणी, जनावराला पाणी, कंडिशन चालले. पावसाची वाट बघत बसला, आज पत्र पाऊसच नाही. कुणाचीच गावात पेरणी झालेली नाही अजून. आत्ता कुठं पा थोडा पाऊस पडला, पेरायला सुरुवात केली ते आज.
हे दि तुळजापूर तालुक्यातील देवशिंगा गाव. ह्या गावात अ, आत्तापर्यंत पाच टक्के पेरणी देखील झाली नाही.
नाही नाही.
पाऊस नाही. पाऊस नसल्यामुळे शेतकरी हवालदिल झालेत. त्याबरोबर अ, रानं तयार करून ठेवलेत, परंतु बियाणं महाग आहे, खतं महाग आहेत आणि पाऊस नाही.
हं.
पाऊस अ, किमान पंधरा ते वीस दिवस पुढे गेला आहे. तर अ, अशी परिस्थिती ह्या देवशिंगा गावची आहे. मी धनाजी धोतरकर, अ, अंशकालीन कार्यकर्ता, राष्ट्रीय सर्वांगीण ग्राम विकास संस्था, तुळजापूर.